जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री काय करते आज? काहीतरी तर काम काढणारच, बरोबर आहे की नाही? आणि तुम्हाला माहिती आहेत की आमच्याकडं माझ्या पाठीमागं दिसतेच आहे कोबी आणि भाज्या. हे आमचं घर आहेत. आत्ताच मी खाली उतरले घरातनं आणि आता शेतात आले. पाय टाकला की घराच्या बाहेर लगेच शेतात येतो. तर हे आमचं घर आणि इकडं आमची शेती. तर आमच्याकडं काय होतं बघा, जसं वावर खाली होतं ना तसं त्याच्यात भाजी किंवा गोबी लावल्या जाते, बरोबर. आणि भेंड्या, टमाटर आणि कांदे ह्या वर्षी नाही, तीन चार वर्ष झाले तसे आम्ही बंद म्हणजे बंदच केले, कमी नाही केले, बंदच केले. कारण जिलेबी रोग आला आणि कांद्याचा आमचा पत्ता सापच झाला. तेव्हापासनं ते आलेच नाही चांगले आणि लावण्याचा प्रयत्नही नाही केला. थोडंसं आम्ही टाकून बघितलं की त्याचं असर कमी झाला की काय, पण नाही अजून. तर आज लाईट आलेली आहे आणि दहा अकरा अकरा वाजलेले. तर आपण आता मेथी टाकलेली आम्ही. वावर खाली झाले की परत शेपूच्या वावरात मेथी टाकलेली. मागचा शेपू तुम्ही बघितलाच सगळ्यांनी. त्याच वावरात आता भाजी टाकली आणि ती उगून पण आली कशी तर, आणि तिला पाणी भरायचं आहे. तर चला जाऊया तिकडं. तर मी म्हटलं ना, शेपूच्या वावरात आम्ही ही भाजी टाकलेली आहे आणि इकडं आमची लिंबू
शेपूच्या वावरात भाजी काढून भाजी टाकली डबल. मेथी होती त्याच्यात.
बंद कर.
एकदा बाहेर कांब्याला लागत.
बरं.
ते फावडं याच्यातून काढ.
आमचं लिंबोणीचं खूप मोठं झाड आहे, त्याला लिंब पण तुम्ही बघू शकता, एकदम असे मोठे मोठे छान लिंब होते. पण यांनी भेंडीवर भुरी येते, म्हणून आमची भेंडी किती छान आहे बघा इकडं. आणि भुरी कशी असते ती दाखवते. असा भुरी नावाचा रोग आहे हा, तर तो पडू नये म्हणून काय केलंय, लिंबोणीलाच कट केलं. ती नंतर भेंडी संपून गेली का पुन्हा वाढ. आणि हे आमचे बंधारे स्वच्छ राहतात, त्याचं कारण आहे की जेव्हा पण आम्ही तिथं पाणी भरत असतो चालताना दिसतं. आता हे काँग्रेसला बी आलंय, हे जर उपटलं नाही आता तर ते सगळीकडे पसरतं, म्हणून त्याला जागीच उपटून टाकायचं. आम्ही अंजीर पण लावलं होतं, पण त्याला काही आलंच नाही, टाकलं उपटून. तरी त्याला येतंय बघा अजून मधून मधून. काडी लावली होती त्याची, चांगलंच गवत वाढत.
टाक त्या भाजीच कोपऱ्यात टाक पलीकडे.
आणि काय होतंय, लंब्या आऱ्या आहेत तर वेळ जास्त घेतात. मग तोपर्यंत आम्ही काय करतो, बांधावरचं गवत उपटून टाकतो, तिथं काडी कचरा होऊ देत नाही जास्तीचं. हा इथं जास्त याच्यासाठी झाला आहे की क्योंकि हे वावर आता खाली होऊन तळ तयार करून आता मेथी टाकली तिथं. तर आता हे वांग्याचे मागच्या वर्षीचे जुने झाड आहेत, आता आपण त्याला बा इकडं उपटून टाकलेत कारण त्यांना येत नव्हतं चांगलं. आणि भेंड्या पण मागच्या जुन्या आहेत, त्या पण उपटायच्या, पण त्या <laughs> इतक्या काही निघताय पण काहीचे इतके देठ निब्बर झाले ना मोठे मोठे, तर ते काही केल्या हलायला पण नाव घेत नाही आहे. आणि मोकळी जागा होती इथं वरमाची आणि पाणी असं असतं, त्यामुळे ते खूप चांगली वाढ झाली त्यांची, मुळ्या चांगल्याच खोल गेल्यात आणि माझ्याकडनं त्या टस्स मस होईना. मजा येत होती, चॅलेंज देत होतो मला योगेश की तू उपटूनच दाखव आता, पण ते काय होईना. बाकीचं गवत तर सरासरा उपटलं. हे जर काँग्रेस नाही उपटलं तर इथं बी येतं आणि बिया अजून बियांचा पस प्रसार होतो आणि मग अजून प्रॉब्लेम वाढतात, कारण सगळीकडं मग ते गवतच गवत उगतं ना. आणि आमच्याकडं भाजीपाला जास्त असतो, पाणी पण जास्त भरावं लागतं, त्यामुळं काय होतं सारखं दांडात पाणी असतं, त्यामुळं गवतच गवत असतं. आणि मी राहून राहून त्याला मला वाटायचं हे उपटनच मी उपटनच मी, पण ती काही उपटत नाही.
कंडक्टर
बाकीच्या बऱ्याच मी उपटल्या, ह्या दोन फार त्रास देत होत्या. मग त्याला पाणी <laughs> टाकलं थोडंसं, पण ते काही जमाना. आणि आता तर याला काढायचंच, कारण ह्या दोनच राहिल्या जवळपास, सगळ्या उपटल्या तिथून. बंधारा चेक चक होऊन जाईल. बंधारा म्हणजे काय, थोडीशी पाळ आहे ती, इकडं पाण्याचं चांगलं होत नव्हतं, वाहून जायचं सगळं, ढाळ होता म्हणून आम्ही मधीच रचली.
अरे द्यायची वेळ आली आपली.
आणि तेवढ्यात बारं पण भरलं, तिकडं पा बारं देऊन येऊया आपण, कारण पाणीच भरतोय ना आपण. ही साईड का उद्योग चालू आहे तर. आणि ही आत्ता आम्ही इथं शेपू काढला होता, त्या शेपूनंतर इथं भाजी येत आता. आणि हे भाजीचं हिवाळ्यामध्ये अशी पण सगळ्यांना मेथी खायला फार आवडते. मेथीचे लाडू कोण कोण खातं बरं कमेंट्समध्ये नक्की लिहा, किंवा कोणाचे बनले, कोणाला आवडतात, तुमचं काय आहे अरे ते. आणि बरेच लोक मेथीची भाजी खाणं पण पसंत करतात हिवाळ्यामध्ये जास्तीची, कारण ती सहन होते थंडीमध्ये आणि लागती पण छान. आणि मला तर कशी पण करा, नुसतं तेल मीठ घालून जरी केली तरी आवडते तव्यावरती. अशी पण ती खायला खूप चांगली लागते. एवढी मोठी बघा, आणि एवढं वेळ जातो ना, म्हणून इथं काहीतरी आम्ही काम करत बसतो. ही आमची भेंडी इकडं इकडं, मी म्हटलं ना आमच्याकडं पिकं चालूच असतात काही ना काही.
काय भाव गेले रे काल गो मेथी ते शेपू?
सहा रुपये.
सहाशे रुपये परवडली का मग?
हा मग.
हा मग किती होती?
दीड हजार.
दीड हजार. किती पैसे झाले मग?
रडतोच म्हणा.
हा किती पैसे झाले सांग ना.
लावा.
अरे
नऊ हजार
नऊ हजार.
मग खर्च किती आला होता?
पाचशे रुपये.
पाचशे.
नफ्यात राहिलं मग. आता काय लावायचंय?
हम्म, आता काय तिघाची नाईट गेली त्याच्यात.
<laughs> तीन माणसं लावा त्याच्यात, दीड हजार रुपये माणसाचे लावा.
<laughs> दीड मायनस कर.
हं, काढायचे पा साठ रुपये शेकड्यानं लावा.
हम्म
काय राहिलं खाली सांगा.
तूच सांग आता. आज काय करतोय?
आज पण भाजी काढायची ना, डुब्बा आणायचा डुब्बा आणायचा.
डुब्बा आणायचं. काय डुब्बा आणायचं?
कडनं उपटून होत नव्हतं ना, मग मी बारं दिलं, फावडं वापस आणलं आणि फावड्यानंच त्याचा दणके देऊन काढून घेतलं, कारण बस झालं आता. <laughs> हाताने नाही निघत तर मग इकडून जाई, तरी पण ते निघाना, विस्कटली ती.
जड गेली पेट मोठं झालं ते
आणि तुम्ही बघू शकता मुळा खोड किती मजबूत झालंय
सहा महिने लोन झालं कोण नाही.
आणि दांड्यात पाणी बिणी त्याला
त्याचं. आणि आता त्या वापस वाढणार नाही, कारण ही पडली ना तर आता ते सडून जाईल तिथल्या तिथंच.
असं नाही करा, असं काढून त्याला
आता आपलं बांध चकाचक. तर जोपर्यंत पाणी भरतोय तोपर्यंत इथलं काम तर सगळं आवरूनच जातं, त्यामुळं हे असं करायचं असतं बघा. आणि असं फावड्यानी पण सोपं जातं.
तव्या लावायचं.
पण जे उ-, सरळमध्ये होतं ते हाताने उपटलं तरी लवकर होतं. आणि कोण कोण शेतकरी असे बरं जो जाता येता जिथं गवत दिसतं खाली वाकल्याशिवाय तो पुढं जात नाही, कारण त्याला ते ठेवूच वाटत नाही घाण याच्यामध्ये. आणि आता हे सगळं चकचक होणार <laughs> आणि इकडं पाणी पण भरल्या जाणार,
येईन टायर
हा
टू इन वन. आणि ऊन पडलंय, छान वाटतंय सकाळचं.
टायर येईन एक दणका आहे ना, दोन टाईम नाही.
आणि आता सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत, तर छान वाटतंय, वातावरण अगदी फ्रेश आहेत. आणि हिवाळ्यामध्ये ना उन्हामध्ये एकदम मस्त वाटतं, पण हे जितकं खरं आहेत ना तितकंच त्याची दुसरी बाजू अशी आहे की दहा पंधरा मिनटं जर झाले त्यानंतर तुम्ही तेच ऊन तुम्हाला नकोसं होतं, पुन्हा स-, सावली हवी असती आणि सावलीत गेलं की पुन्हा ऊन, म्हणजे हा ऊन सावलीचा खेळ संपतच नाही.
झाडाला पाणी देऊ, कोथिंबीर तिला बी आलं पाणी. त्याच्यामुळे आम्हाला कोथिंबीरची कधीच कमी पडत नाही, कुठं पण कोथिंबीर जाता जाता एक दोन झाडं घेऊन जायचे. पहिले भेंडीच्या आम्ही लहान असताना या काडाचा सरपण सरपण म्हणून वापर करायचा त्याला, चूल पेटवायला.
आणि आता हे आमचं, अ, आणि पाणी भरताना तुम्ही एक नोटीस केलं का, नुसतं दगडांचा आवाज येतोय, बरोबर आहे की नाही, वाळू दगड, आणि हे दुसरंच पाणी भरतोय त्यामुळं बारे पण एवढे काही पक्के झालेले नाही. आणि सगळे म्हणतात की पाण्यात चप्पल घालतात का, आता असं जर खडे माती दगडं असतील तर नक्की घालावं लागते आणि सगळेच घालते, मी चप्पल घालते, माझं बाकीचे सगळे बुटं घालतात.
तुला आवाज येईल.
आणि मला बूट नाही आवडत, कारण काय होतं ते पाणी त्याच्यामध्ये तुंबलेलं असतं आणि तो पाय भिजट होतो सगळा, म्हणून मी पायात स्लीपरच घालते, म्हणजे मग ते खडे पण टोचत नाही आणि पाणी पण अडकून राहत नाही. तर पाणी भरलेलं बघा, एवढं सकाळचं आपलं पाणी भरायचं काम सुरू आहे. इकडून आणि लिंबू पण पडले इथं, थोडेसे लिंबू आहेत इथं अजून, आणि आता थोडंसंच बाकी राहिलेत. तर असा कामाचा एक ओघ असतो, तो सुरू झाला की नाव आटपत नाही, आणि हे संपलं की मग नवीन काम आपण आजचं काय आहे ते बघणार आहोत.
नाही ना, पाणी देऊ आज, उद्या काढू. आज भेंडी गोबी काढून घेऊ.
तर बारे बदलायचंच काम आहे आता, कारण तिथलं पण जवळपास आवरत आलेलं आहे. आणि तुमच्याकडे जर काळी माती असली आणि तुमची इच्छा जरी असली की तुम्हाला चप्पल बूट घालायचीच आहे, तर तुम्ही नाही घालू शकत, कारण हे जमिनीवर निर पूर्णपणे निर्भय असतं की तुम्ही घालू शकता की नाही, कारण कारण जिथं आपण पाय ठेवतोय तिथं त्याच्यावरून कळतं ना की त्या भागामध्ये चालतं. मी म्हटलं ना आता ऊन चटचटायला लागलं आणि मग माझा पदर हळूच डोक्यावर गेला. जे ऊन गोड लागत होतं तो आता त्रास द्यायला लागलाय. तिकडं थोडंसं सावली पण होती, थांबून जायचो.
हप्त्यातला पहिला दिवस आहे दिवसाचा पुरा लोड येईल लय निरा.
आणि आता ऊन असं जोरदार झालंय,
जाय की नाही एवढं चांगलं केलं त्यानं थोडंसं.
म्हणजे माणसाचं असं कंडिशन आहे ना, त्याला ऊनही सहन होत नाही, सावलीही नाही, ऊनही नाही, वारा नाही, म्हणून त्याने घर बांधलेलं असतं, बरोबर आहे ना? तर काही नाही. आणि पाणी आमच्याकडे ह्या वर्षी छान असल्यामुळं आमचं काम व्यवस्थित चालू आहे. तुमच्याकडं कसं चालू आहे, तुमच्याकडं काय उत्पन्न आहेत? आणि आत्ताच आम्ही नरंदेला गेलो होतो, तिकडं तर मला फक्त आणि फक्त ऊसच ऊस दिसला.
किती पाणी पण मारते, दांडात पाणीच दिसणार माझ्या.
आमच्याकडं कसं आहे, इथं उभं राहिल्या राहिल्या आमच्या आजूबाजूच्या सगळ्या शेतात काय सुरू दिसतं.
दोनच आऱ्या राहिल्या आता, तिकडं भरणं झालं आणि आता मेथी भरायची. मेथीच्या अर्ध्याला आऱ्या थोड्या थोड्या भरून गेल्या तिकडं.
मी म्हटलं ना कुठंही काय चालू आहेत, कोणाचं कोणाच्या शेतात काय सगळं दिसतं, पण नरंदेला बघितलं तिथं काही दिसत नाही,
थंडीचे दिवस आहे तरी पाणी लवकर लागतं का?
नाही मोकळी व्हायसाठी आल्या भाकरी भाऊ.
स्वतःच्याच शेत बाजूला काय दिसत नाही. कारण काय होतं, टोटली ऊस आहेत. आम्हाला भूक लागली आहेत, आमच्या भाकरी पण आल्या वाटतं.
चला भूक लागली आता, रातच्या दोन पासून जागी आहे.
आम्ही लवकर आलो होतो ना.
बा बारे दबाना नाही आता पावडं
दे.
एकच आर राहिली आता.
एक काम कर रे, हातातलं घाण काढून घे जरशी. अगं मग धुवर पाणी पाहायला लागेल ना, दहा वाजून राहील ना.
भूक लागली आता. हम्म हा भूक लागली आता, चला.
अजून हे भर नाही आरखंडी.
आणि काम संपलंय आता. लिंबू.
पाणी तर भरणं झालं, आता इकडं हौद धुवून काढायचं आहे शेवाळ्याला, कारण इथं भाजी धुवायचं काम असतं आमचं. आणि जनावरांना पण सध्या आम्ही भाजी धुत असल्यामुळं बाजूला ड्रम भरून ठेवतो, तिथंच पाणी पाजतो. पण ही बघा शे आणि तिकडनं अचानक मोटर चालू झाली, पूर्ण थंडी वाजले, म्हणजे काय करावं तेच समजत नव्हतं आणि अचानक हसायला पण आलं. नंतर त्यांना पाहि माहिती नव्हतं मी इथपर्यंत पोहोचली आहे. तर आता ओलं करून घेतलं आहोत. पहिले पण एकदा घासलं आहेत, आता पुन्हा एकदा घासून त्याला स्वच्छ करून कोरडा करायचा आहे, पूर्ण पाणी बाहेर काढायचं आहे आणि त्यानंतरच तिथं आपण दुसरं पाणी भरणार आहोत. तर हे बघा, हे खूप शेवळतं. आता हे तिसरा हात मारते मी तरी पण आहेत, कारण मधून मधून काय होतो, आम्ही एकदम स्वच्छ करून पण ठेवला तरी पण त्याला येतच ते.
आणि ना सकाळी मी चांगल्या ना
तर त्यासाठी हा फंडा चालूच असतो आणि जर नाही केलं तर खूपच जास्त होतं. बाजूला नदी आहे, पण कधी कधी मनुष्यबळ कमी पडतं तिकडं घेऊन जायला, तिकडं पण स्वच्छ पाणी असतं, पण वाहण्यासाठी प्रॉब्लेम येतो. ट्रॅक्टर जर असलं तर सहजमध्ये जातं, पण जर ट्रॅक्टर नसलं तर लय प्रॉब्लेम येतो. तर ह्या सगळ्या अडचणीवर मात करत आपण हौद धुवून घेऊया आज फटाफटा.
आता याच्यात परत ताजं पाणी भरणार, मग जनावरांना पण दिवसभर काम येणार, संध्याकाळी भाजी धुणार, कारण एका वेळेस भाजी धुतली ना दुसऱ्यांदा तो चालत नाही. आता चालू करू शकते का? झाकण लावावं लागेल ना
बाजूलाच आमचा गोठा आहे आणि त्या गोठ्यात आणि इकडून आता मोटर चालू करणार आणि पाणी भरून ठेवणार. मग तिथं ही विहीर आहेत आमची, ही आमची तीन नंबरची विहीर आहे आणि ती घरासमोरच आहे आणि इथं गोठा पण आहे.
तिकडे चालू कर.
आम्ही गावात पण घर नाही तिथं राहतो कधी इथं, कारण गरजेचं आहे सगळ्याच गोष्टी.
हा, तिकडे बघ.
आणि एक फोटो काढ मला. इकडे पण झालं नाही का तुम्ही? इकडे बोल. तू इकडे घे. आणि सगळीकडं आता पाणीच पाणी भरलेलं आहे. आता रात्री मस्त थंडी पडणार आहे, कारण जसं जसं पाणी भरायचं काम वाढतं ना शेतामध्ये तसं तसं, कारण नदीला पाणी आहे तिकडून आणि इकडून पाणी भरलं की हवा अशी गार सुटते ना, लगे जाम थंडी पडते इकडं. तुमच्याकडे कशी थंडी आहे कमेंट्समध्ये. तर असं आम्ही पाणी भरलेलं आहे आता. आता ह्या फक्त दोनच आऱ्या राहिल्या आणि इकडून गोबीचे तीन दांड राहिलेले. तीन दांडावर मी पाणी लावून देणार आणि निघून जाणार आता मोटर बंद करायला. तर आजचं माझं मस्त पाणी भरून झालेलं आहे सगळे दांड बघा. आणि बरेच जण म्हणतात ताई तुम्ही फक्त व्हिडिओ पुरतं करता, पूर्ण भरून दाखवलेत. तर असे व्हिडिओ तुम्हाला जर पूर्ण काम केलेलं आवडत असेल तर मला पा-, टाकायला पण खूप आवडेल, बरोबर आहे की नाही? पण तुम्ही आमच्या व्हिडिओला एवढं लाईक करतात त्याबद्दल खूप खूप आभारी आहेत मी आपल्या सगळ्यांची. असंच सपोर्ट करत राहा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.